मी कालच आले. तू कधी आली?
मी 2 दिवस झाले.
काय म्हणती, कशी आहेस?
मी बरी आहे, तू?
मुलं?
मुलं माझी मस्त आहे, तुझी?
माझी पण छान आहे.
काय ग चंचल, तू कशी आहे?
मस्त.
काय गं?
काय चंचल, किती लक्ष आहे तुझं मोबाईलमध्ये. मग बाकी तुमचा मुलगा कितवीला आहे मॅडम?
असू दे. माझा मुलगा नर्सरीत आहे, तुमचा?
माझा पाचवीला आहे.
किती वर्ष झाली ना आपल्याला भेटून.
हो.
काय ग चंचल, तुला किती वर्ष झाली आता भेटून आम्हाला सांग की.
केव्हा भेटली काय ग?
काय भोसले सर, कधी आलात?
काय नाही, आम्ही सकाळी आलो. तुम्ही कसं काय, बरं आहे का काय सगळेजण?
हो, आम्ही बरे आहे बघा, तुम्ही?
हो, एकदम छान. काय चंचल मॅडम, मोबाईल लयच बघताय तुम्ही आजकाल. अजून सवय गेली नाही का मोबाईल बघायची?
नाही.
अगं
आजकाल माणसं मोबाईलना वेडी झालेत बघा.
हो चंचल, एवढा एवढा जास्त बघ.
जास्त मोबाईल बघू नका. कारण काल परवा काय तर न्यूज आलतं ना, मोबाईलच्या जास्त यूजमुळे काय जास्त ते.
हो हो, आमच्या सोसायटीमध्येच परवा एक मुलगा जास्त मोबाईल बघितल्यामुळे त्याला अचानक चक्कर आली. हो.
मला पण रात्री मोबाईल बघत बसली ना मी 9-10ला, 12 कसे वाजतात कळत नाही. त्यामुळं हल्ली मी माझं काम असतं 8-9च्या दरम्यान मी फोन बघून घेते. नंतर झोपेच्या टायमाला त्याला हातच नाही लावत. माझी झोप व्यवस्थित होते, मला आता फ्रेश वाटायला लागले. फोन बघत बसलं की दिवसभर मग माझी चिडचिड होत राहते.
मोबाईलचा वापर कमी करा जरा. मोबाईलचा वापर आता आम्ही आम्ही आता मोबाईलचा वापर बाबा एवढा शाळेचा लोड हे असून पण आम्ही मोबाईलचा वापर जरा कमी केला आम्ही पण बाबा.
कमी कर. हो.
कारण की कसं आहे, आपल्या गरजेपुरता त्याचा वापर केला पाहिजे आपण.
आजकाल मुलांना पण सगळं मोबाईलवरतीच. हे एक मेसेज आला मोबाईलवरती आला, ही PDF आली मोबाईलवरती आली.
अभ्यासला.
काही ना काही कारणाने तो मोबाईल घ्यावाच लागतोय. पण त्याला एक योग्य वेळ ठेवली ना आपण, आपलं आरोग्य आणि आपलं काम यांची व्यवस्थित सांगड आपण घालू शकतो बघा.
तर मी स्वतः तरी माझं मोबाईलचं प्रमाण बऱ्यापैकी कमी करण्याचा प्रयत्न करते. कारण काय होतं, ज्यावेळेस मी मोबाईल बघते त्यावेळेस मुलांना मोबाईल हवा असतो. मग ते लगेच म्हणतात, पप्पा मम्मीला सांगा मोबाईल द्यायला, नाहीतरी तिला तरी बंद करायला सांगा.
हम्म. हा.
मग जी सवय मला लागली आहे मोबाईलची ती मुलांना लागायला
लागून
आणि ह्या मोबाईलमुळे कसं व्हायला लागलंय की बाबा एकमेकांचा संवादच कमी होत चाललेला
नको म्हणून मग मी काळजी घेते.
कमी व्हायला लागले.
आहे.
आता आपण बघा ना,
बरोबर. आणि
आता किती किती
आपण तिघं बोलतोय.
प्रत्येकजण
वर्षांनी भेटलो आपण तरी
हा, आपण
तरी पण
चंचलचं
बोलतोय
चंचल मॅडम
लक्षात.
चंचल फोन बघते.
ह्या कॉलेजच्या पासून ते मोबाईलच बघतात, आज पण मोबाईलच बघतात.
हो हो हो.
मोबाईलची सवय कमी लावा जरा.
काय असतं ग त्याच्यात? बघू दे जरा. काय असतं काय त्याच्यात?
आता हा मोबाईल बंद कर बघ.
हा, आणि ठेव बाजूला.
अहो, किती दिवसातून आज आपण 5-6 वर्षातून भेटलोय.
केवढी खराब झाले, जरा खात जा पीत जा.
अहो, तुम्ही बोलाय पाहिजे. काय मोबाईल मोबाईल बघता तुम्ही?
हो हो.
मोबाईलचे थोडा वापर कमी करा जरा.
कमी करायला पाहिजे.
प्रयत्न करेन मी मोबाईल वापरायचा.
हो, आणि थोडी धष्टपुष्ट हो, पौष्टिक खा.
हा.
ओनली मोबाईल मोबाईल करत बसू नको. डोळे बघ तुझे किती लाल झालेत मोबाईल बघितल्यामुळं.
करत नको. आणि झोपताना प्रत्येकाने पाठीमागे बघा, फोनवर एक मेसेज येत होता.
हो
खूप जणांनी अलर्ट राहायला पाहिजे. ते मोबाईलमधून जे रेडिएशन बाहेर पडतात ना, त्यामुळे आपल्या ब्रेनवर असं चांगला त्याचा खूप परिणाम होतोय.
हो हो.
त्यामुळे झोपताना आम्ही तर कटाक्षाने पाळतो ही गोष्ट. झोपताना आम्ही मोबाईल लांब ठेवतो.
ते आपल्यापासून लांबच ठेवायला पाहिजे, बरोबर आहे.
आणि मेन म्हणजे ज्या वेळेस आम्हाला यूज करायचं असतो ना, त्यावेळेसच आम्ही नेट चालू करून ठेवतो. इतर वेळेस आमचं नेट बंदच असतं. आता हल्ली बघा, सर्वांचे नेट 24 तास
24 तास
चालूच असते.
चालूच असतात. हे कुठंतरी घातक आहे.
हो
त्याच्यातून येणारे रेडिएशन
आणि
हो.
आपल्याला घातक ठरतात.
त्याच त्याच बाबा किरणांचा किंवा त्याच आपल्या आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होत आहे.
हो. हे कुठेतरी आपण सगळ्यांनी पाळलंच पाहिजे. आणि चंचल, तू जरा जास्त कटाक्षाने ते
हा.
मोबाईल
टाळण्याचा तू जरा प्रयत्न
तुला जास्त सवय आहे मोबाईलची. ती मोबाईलची अति सवय कधी व्यसन बनून जाईल तुला कळणारही नाही.
कळणार सुद्धा नाही.
मी प्रयत्न करीन मोबाईल कमी वापरावा.
ह्याच्यामुळे तू एकलकोंडी झालीस.
हो.
आम्ही भेटतो, आम्ही फोनवर कधीतरी बोलतो सुद्धा, एकमेकांना विचारतो.
आम्ही
तू कोणामध्ये येत पण नाही, मिसळत पण नाही. तू एकलकोंडी झालीस, एकाकी पडलीस.
हं.
ह्याच्यानंतर तुला मोबाईल एखाद्या वेळेस समज तुला मोबाईल नाही भेटला तर तुला वेड लागायची वेळ येईल.
मोबाईल म्हणजे तुमचं जीवनच झालंय मॅडम वरचीवर.
आणि परवा काकू भेटल्या होत्या, तुझा चिडचिडेपणा खूप वाढलाय असं काकू बोलत होत्या.
हो, सांगत होत्या त्या.
मग तो चिडचिडेपणा वाढण्यापाठीमागे मोबाईलचा वापर हे कारण असू शकतं ना, मोबाईलचा अतिवापर.
फायदेशीर करा तुमच्या अभ्यासासाठी वगैरे थोडंफार त्याचा करा, पण लयच जास्त प्रमाणापेक्षा जास्त करू नका.
आणि जी गोष्ट आपण मोबाईलवर बघून आपण मनोरंजन करतो ना, ती कुठेतरी आपण प्रत्यक्ष कार्य करून त्याचा आनंद घेण्यात पण एक वेगळीच मजा असते.
आनंद. हो.
त्याचा पण आपण प्रयत्न करायला पाहिजे.
मजा असते.
आज वेगवेगळे बघताय तुम्ही, आज वेगवेगळ्या मोबाईलमुळे काय काय होत आहे बाबा, लोकांचं रोजच्या रोज असतं बाबा, राहणीमानाचं संतुलन बिघडलं आहे, ताणतणावात लोकं चालले आहेत, पुरेशी झोप मिळेना लोकांचं, म्हणजे एवढे डिप्रेशनमध्ये लोकं जात आहेत फक्त मोबाईलमुळं.
हो. तू जो 1 तास मोबाईलला देते ना, तो 1 तास ना तू घरच्यांसोबत दे. त्यांच्याशी गप्पा मार.
हां.
बघ तुला असं किती अगदी हलकं-हलकं प्रसन्न वाटायला लागेल तुला.
प्रयत्न करेन.
हो.
तेव्हा आपण एक निर्णय घेऊया, की आपण काय करायचं? आपण आपल्या पण मुलांना, आपल्याला आणि घरातल्यांना ती सवयच लावली पाहिजे, की स्क्रीनचा एक टायमिंग राहिला पाहिजे.
सवयच. हो.
त्या टायमिंगमध्ये काय असेल ते आपले कामं करायची.
हो.
झोपेच्या वेळी मोबाईल टाळायचा, कुठेतरी दूर ठेवायचा, परत त्याचं नेट बंद करून ठेवायचं आणि खरंच खूप गरजेचं काम असेल तरच त्याचा वापर करायचा. अति मनोरंजनासाठी पण त्याचा वापर करणं धोकादायक आहे.
करणं.
हे आपण कटाक्षाने पाळलं तर पुढे आपली मुलं पाळतील आणि आपण मुलं पाळली तर आपल्या घरातल्या पण सदस्यांवर त्याचा कुठेतरी परिणाम होईल.
परिणाम होईल. हो. आता आपण ठरवायचं इथून पुढे.
हां.
एवढा वेळ मोबाईल बघतेस, आठवड्यातून एकदा आम्हाला कॉल करायचा, मैत्रिणींना कशा आहेत काय विचारायचं.
हां.
प्रत्येक वेळेस आम्हीच तुला कॉल करतो. आता ह्या वेळेस तुझा फोन आला पाहिजे आम्हाला. कसे आहेत तुम्ही काय?